कोणाला?
पंचवीस वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. ऐंशी टक्के मराठीच मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न फार.
ज्या रंगाची गोळी मला चाटून जाईल तो रंग या देशात राहणार नाही ऑफिसर.
गेल्या अनेक वर्षांपासून दिवसांपासून जी चर्चा होती ती आज दोन मिनिटं राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
ए थांबा दोन मिनिटं.
आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि तशी युती देखील जाहीर झाली आहे, काय सांगाल?
त्याला युतीपेक्षा दोघं बंधू महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आले याच्यासारखा आनंद नाही. आज आमच्या सगळ्या मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, दोन्ही ठाकरेंवर प्रेम करणारी मंडळी असतील, यांच्या घरामध्ये आज सणाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. निवडणुकीत युती होईल, काय होईल ते होईल, पुढे सगळं रिझल्ट काही येतील, परंतु हे होत असताना खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील.
पदाधिकारी असतील, त्यांच्याकडे अतिशय सकारात्मक आणि खुशीचं वातावरण या ठिकाणी आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून कार्यकर्त्यांची इच्छा होती, आज पूर्ण होतीये, जल्लोष करताय.
नाही, कार्यकर्त्यांची इच्छा होती, बऱ्याच नेते मंडळींची बी इच्छा होती, सगळ्यांची इच्छा होती आणि अतिशय चांगल्या प्रकारे आजचा दिवस याकडे निवडलेला आहे आणि आजच्या दिवशी झालेल्या अतिशय आनंदी आम्ही सगळे आहोत.
अध्यक्ष, काय सांगाल, ज्या आज घोषणा झालेली आहे, सातत्याने बैठका चर्चा सुरू होते, राज्यभरात लोकांना आनंद होत आहे.
या ऐतिहासिक क्षणाची वाट जी आम्ही पाहत होतो, जे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं ते आज साकार होताना दिसतंय की माझी दोन्ही मुलं एकत्र यावीत, त्यांनी महाराष्ट्राला दिशा द्यावी, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करावा, ही ताकद या दोघा बंधूंमध्येच आहे हे शिवसेना प्रमुखांनी ओळखलं होतं. त्यासाठी दोघांना त्यांनी आवाहन केलं होतं, पण खरं तर आज ते हयात नाहीत. सगळ्यात मोठा आनंद वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना झाला असता, परंतु आज ते वरनं पाहत असतील की माझी दोन्ही मुलं एकत्र आली आहेत, दोन्ही पक्षाची युती केली आहे महाराष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी, महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये जी काही वावडं काम चाललंय या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून ते हाणून पाडण्यासाठी या दोघा भावांची ताकद जी एक झाली आहे, एकजूट झाली आहे, ती महाराष्ट्राला चांगल्या प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. या बाबतीत तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री आहे आणि ती खात्री पटवून देण्याचं काम आज साकार होतंय. हा ऐतिहासिक, हा सुवर्णक्षण, हे जे काही इतिहास घडलेला आहे हा इतिहास सुवर्णाक्षराने नोंद करण्यासारखा आहे, तो आम्ही नोंद करून ठेवू.
खरं तर दोन्ही ठाकरेंपुढे शिवसेना एकनाथ शिंदेचं आव्हान असणार आहे मराठी मतांसाठी.
नाही नाही, एकनाथ शिंदेचं आव्हान हे अजिबात नाहीये, आम्ही मानतच नाहीये. एकदा काय ठाकरे बंधू एकत्र आले आणि मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील आणि या दोन्हीवर प्रेम करणारी मंडळी असतील. आता संजय मोरेंनी सांगितलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना अतिशय आनंद झाला सर की हा महाराष्ट्र हा ठाकरे बंधूच वाचू शकतात, नाहीतर हे भाजपवाले हा महाराष्ट्र खाऊन टाकतील, महाराष्ट्रातले ते देश खाऊन टाकतील. त्यांना या महाराष्ट्राच्या मुंबईत रोखलं पाहिजे, इथं रोखलं तर अख्ख्या देशात आपण यांना रोखू.
भाऊ, टीका होतीये भाजपकडनं, नाही टीका होतीये या युतीवर भाजपकडनं.
मुळा मुळामध्ये भाजपच्या पोटात खरं तर आता गोळा आलेला आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात आणि ठाकरे बंधू एकत्र आले तर काय होईल हे गेल्या अनेक वर्षापासून लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे यांच्या पोटात गोळा आलेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्यातला प्रत्येक शिवसैनिकाच्या मनसैनिकाच्या रगारगात त्यांचे विचार घेऊन आज आम्ही लढणार आहोत आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जे घर फोडण्याचं जे काम करतात त्याला त्यांची जागा दाखवणार आहोत. त्यासाठी सर्व तमाम शिवसैनिक आणि मनसैनिक हे एकत्र आलेले आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
काल तुमच्या शिवसेनेतले काल दोन नगरसेवक फोडले, तसं बघायला गेलं तर आता जे मागच्या सदराला जे नऊ नगरसेवक तुमचे होते, आता एकही नगरसेवक नाहीये. तर पुढे
आमच्याकडे आत्ताही वसंत मोरे, नंतर दुसरे एक एक नगरसेवक आता आलेले आहेत, पण नगरसेवक हा म्हणजे शिवसैनिक नाहीये. त्यांना निवडून आणणारा खऱ्या अर्थानं जो केडर आहे तो आज आमच्या बरोबर आहे. आणि आज तुम्ही बघत असाल की त्या प्रत्येक शिवसैनिकावरती उत्साहाचं वातावरण आहे. शेवटी जे गेलेत त्यांच्या रक्तात देखील या शिवसेनेचं मीठ आहे आणि मीठ हे आळणी लागले की काय आमच्या दृष्टीने, हेच आता खऱ्या अर्थानं बघणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा शंभर टक्के शिवसैनिक दाखवेल.
धन्यवाद. चले, अ, घ्या घ्या.
आपण या ठिकाणी पाहतोय, शिवसेना मनसेची युती झाल्यानंतर शिवसैनिक मनसेच्या कार्यकर्त्यां मनसे व शिवसेनेचे कार्यकर्ते जल्लोष करताना दिसत आहेत.
अतिशय आनंद होतोय. हा भावनिक क्षण आहे प्रत्येक मनसे आणि शिवसैनिक सर्व कार्यकर्त्यांसाठी. यंदा इतिहास घडणार आहे. पुणे महानगरपालिका, मुंबई, ठाणे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोघा भावांच्या पक्षाकडून, शिवसेना मनसेकडून जे जे कार्यकर्ते लढतील सर्व विजयी होणार आहे. महाराष्ट्र भावूक झालेला आहे आणि ज्या क्षणाची सगळ्यांना आतुरतेने वाट होती ते दोघं भाऊ एकत्र आलेत आणि लोकांना महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची सत्ता हवी आहे असं मला वाटतं.